छत्रपती श्री शिवराय आणि समस्त क्रांतीवीरांना विनम्र अभिवादन करून बंगाल चौकी मित्र मंडळ अहिल्यानगर सहर्ष सादर करीत आहे समाज प्रबोधनात्मक जिवंत देखावा. मंडळाचे संस्थापक माननीय श्री महेशजी बागल, जॅकी सेठ, किशोर भाऊ उपरे, मंडळाचे अध्यक्ष रिंकू चव्हाण, उपाध्यक्ष मोनू शर्मा. सालाबाद प्रमाणे याही वर्षी मंडळ सादर करीत आहे समाज प्रबोधनात्मक जिवंत देखावा. देखाव्याचे नाव दमडी. सादर करते K V S dance academy Bhingar, Ahilyanagar.
अपने तीनों के mobile पे से उधर स्कैन करो.
माननीय श्री विजय बाबासाहेब उमाप सर आणि माननीय श्री विशाल राजू साबळे सर.
उधर स्कैनर लगाया है. जीवंत देखावे में ना बंगाल चौकी को स्कैन करके वोट करो. नंबर आ गया अपना. घंटा गाड़ी.
घंटा गाडी आली हो, कचरा गाडी आली. घंटा गाडी आली हो, कचरा गाडी आली. घेऊन या सारा कचरा ओला सुका. घंटा गाडी आली हो, कचरा गाडी आली. घंटा गाडी आली हो, कचरा गाडी आली.
स्वच्छता ही आमची जबाबदारी आहे, हे तुम्हाला पण समजलं पाहिजे. किती घाण काढतात ते बिचारे सफाई कामगार. माणूस म्हणून काही किंमत आहे का नाही त्यांना? तुम्ही कुठे पण कचरा फेकायचा, कुठे पण थुंकायचं आणि त्यांनी साफ करायचा. अरे थोडी जबाबदारी आपली पण आहे आणि त्यांची पण आहे. स्वच्छ शहर करण्याची जबाबदारी महापालिकेची आहे आणि स्वच्छता राखण्याची जबाबदारी ही तुम्हा आम्हा सर्वांची आहे.
हो आजोबा, हो आजोबा, या घ्या गोळ्या तुमच्या.
अरे बाळा, पोटचं पोरग कुठे दडलंय काय माहिती, पण तुम्ही पोटचे नसून किती सेवा करता आमची.
आजी, अनाथ आहो ना आम्ही, पण तुझ्याशिवाय कोण आहे आम्हाला?
आजोबा आजी, एक आनंदाची बातमी आहे. तुमच्या पोराचा शोध घेतलाय आम्ही. हा घ्या पत्ता, या पत्त्यावर जा.
अरे बाळा, खूप आनंदाची बातमी सांगितली. अगे अगं पोरांचे तोंड गोड कर.
बाय.
हे देवा, माझ्या आई बाबाला माझ्यापासून दूर का केलं? जेव्हापासून तू माझ्या आईबाबांना माझ्यापासून दूर केलं तेव्हापासून माझ्या जीवनात अनेक संकट आले. सांग ना देवा, आता काय करू मी?
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गरज सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, विसर गजल कालची रे.
आई बाबा.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
हे हे मारू नका, मारू नका मला, वेळ मी. भूक भूक लागली, भूक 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 लागली, भूक. हे हे तिथं बाळ रडते. कोण कोण आहे? तुमचं आहे, तुमचं आहे का? रडते. अरे मुलगी, मुलगी मुलगी आहे म्हणून तुझी कचरा मोल किंमत केली. अगे तुझी कचरा मोल किंमत नाही, तू अनमोल आहे. नाही समजणार या जगाला, नाही समजणार तुला. तुला बी कोणी नाही आणि मला बी कोणी नाही. तू बी अनाथ आणि मी बी अनाथ. चिंता नको करूस, तुला सांभाळणाऱ्या अशा अनेक संस्था आहेत, तिथं तू सुखी राहा. स्वागत करा हो मुलीच्या जन्माचे, सार्थक होईल भारत भूमीचे, सार्थक होईल भारत भूमीचे.
ए, काही नको करू ग, जा बरं तू तुझ्या घरी. खडूस कुठली, तू पण ये मग माझ्या घरी, मी पण तुला हाकलून देईन. ए, नको ना रागू, चल आपण रील्स बनवू.
हॅलो, हा आई, वेळेवर जेवण करत जा ग आणि गोळ्याही घे टायमावर. हो ग, मी बरी आहे, तू काळजी घे स्वतःची. चल ठेवते मी आता. काय झालं, एवढं का रागाने बघताय?
का गे, कुठे होतीस इतके वेळ तू? हा,
कुठे होतीस म्हणजे काय, कामावर होते. आज जरा जास्तीचं काम होतं म्हणून उशीर झाला.
काम जास्त होतं का कोणासोबत फिरत होतीस तू?
अहो जरा नीट बोला, तुम्ही खूपच संशयखोर झालेत बरं का आजकाल. असं वागणं आहे ना अजिबात चांगलं नाही. तुमचा विश्वास असला पाहिजे माझ्यावर.
मला शिकवतेस तू? मला शिकवतेस? थांब, तुझ्याकडे बघतोच आता. तुझ्या तर आता.
आई ग!
<laughs> नवरा समजतो बायकोला उपभोगाची. तिने नोकरी करावा, पैसा कमवा, बाकी ती काय कामाची? याची बायको असावा. हे माणसा, तुमची बळी पडली ना पुरुषी संशयाची. चूल मूल हातरून यातच आहे का तिचं जगणं? तिच्या मनाचा विचार होणार कधी? तिच्या मनाचा विचार होणार कधी? सांगा ना, तिच्या मनाचा विचार होणार कधी?
अनन्या, अनन्या ग अनन्या, सावध हो जरा. अनन्या ग अनन्या, सावध हो जरा. सुरांची महाराणी, महाराणी तोंड बघा. सुरांची महाराणी आहे मी स्वरा. अनन्या, अनन्या ग अनन्या.
मम्मी पप्पा, खाज येते, डोळे दुखताय, आगा होतीये. मम्मी पप्पा, मला काही दिसत नाहीये. मम्मी पप्पा.
अगं काय होतंय तुला, काय होतंय? आई बघ ना हिला काय झालंय.
अरे बापरे, या मुलीच्या डोळ्यातून रक्त येतंय. अहो रमेश भाऊ, ॲम्ब्युलन्स बोलवा पटकन, दवाखान्यात घेऊन जावं लागेल.
माफ करा, तुमच्या मुलीने जास्त मोबाईल पाहिल्याने आता ती नेत्रहीन झालेली आहे. तिला यापुढे काहीही दिसणार नाही.
धर, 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 धर. हा का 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 मोबाईल देता तुम्ही? मुलांनी शांत बसा म्हणून. अरे, तुमच्यापेक्षा जास्त मुलं त्या मोबाईलवरती प्रेम करतायत, कारण मुलांचा लाडका बाबा व्हॉट्सअपच्या बिझनेस ॲपवर ऍक्टिव्ह झालाय आणि मुलाच्या आयुष्यातून त्यांचा खरा खुरा बाबा डिॲक्टिव्ह झालाय. <laughs> हे हे विचार करा, <laughs> विचार.
ए ताई, लय भारी नाचतेस का तू, पण माझ्यापेक्षा भारी नाही, कारण मी तुम्हाला बोटावर नाचवतो. हे क्या नाही मा?
हो का?
वो तेरा पती और हमारा हिटलर किधर है? अरे लोक हात धुवून माग लागतात आणि हे आंघोळ पांघोळ करून आम्हाला धुतात.
ए, काय म्हटलं तू? मी हिटलर का? हा?
अनिल, ए अनिल, आहेस का घरात?
कोण आहे आणि या असल्या अवतारात का आला तिकडे? इथे कोणाला माहित नाहीये तुम्ही माझे आई बाबा आहात ते. माझी या सोसायटीमध्ये इज्जत आहे. कशाला आला तिथे?
अहो, कोण आहे?
कोणी नाही ग, हे भिकारडे आलेत आलेत भीक मागायला.
वा रे पोरा वा.
सर्व इस्टेट नावावर करून घेतलीस आणि आता तुला आमची लाज वाटते? अरे, तुझ्या बापाला दवाखान्यात घेऊन जायचंय, पैशाची गरज आहे. दिवसेंदिवस त्यांचा खोकला वाढत चाललाय.
पैसे बिसे काही नाहीत. तुम्ही माझ्यासाठी मेलात आणि मीही तुमच्यासाठी मेलेलो आहे.
चल ग.